आणि शाळेत यायच्या टायमाला रडतो कोण सकाळ सकाळला? हा, कोण रडतं खरं सांगा.
ते त्या अलीकडची पोरगी बघा.
कोणची ही?
हा, अलीकडची.
इकडे इकडे, नंतर लग्न करून टाकेल पास तुझ्या. काय नाव काय तुझं?
अन्विता.
किती वेळा शाळेला? सुट्टी कवा आठवड्याची?
दाणे भरलेल्या.
तुम्ही आठवडे सुट्टी शिकवत नाही, काढू काय? हा, आठवडे सुट्टी रविवारी असते का नाही? मग माहित नाही कसा?
ती एक पोरगी लय आगाऊ करते.
कोणची बदली?
हा.
आवाज करायचा नाही, नाकात गोळ्या घालून टाकेन तीन किलो. हा, एवढ्या बार सोडा लागलोय, नाही तर लय कडक आहे मी, फक्त बायकोला भेट असतोय. हा, दंगा बिंगा कुणी करायचा नाही, मोबाईल सारखा कुणी बघायचा नाही, नाही तर एका एकाला कांदे या पात्याने बांधेन.
पुन्हा पुन्हा होय, पुन्हा बायकोला भेटा.
नाव काढू नका ड्युटीवर, असं डायरेक्ट बोलू नका. हा, गोळ्या पाया खाणं घालेन.
ए
करू काय फोन शिक्षण मंत्र्याला?
ए,
दिवसा एवढ्या बार सोडा लागला आता ओळखीचा म्हणून. आता किती महिना चाललाय बदली होऊन?
पोटावर लक्ष दे.
अहो बदली होऊन बदली होऊन म्हणलं. परवा सातशे कोटीचा काही अफरातफरा चाललाय म्हणून तांदूळ घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये, त्यामुळं रेडोचा रेडोला कोट आलाय तुमच्या शाळाचा, त्यामुळं आता माहिती घ्यायची आहे.
ए.
काय नाव काय रे तुझं? कितीला शाळाला? सुट्टी कवा आठवड्याची? हा, शनिवारी असते का? रविवारी सुट्टी असते का नाही? मग माहित नाही कसं तुला? त्याचं पाय बांधा कांदे या पातीनं, तुला सुट्टी नाही आता. जाऊन दे आता, आपला मनुष्य म्हणून तुला सोडायचा आहे. हा, नाही तर गोळ्या घातल्याच्या पाया खालनं. हा, आपल्या महाराष्ट्राचे बहिरूपी कलावंत हे आजपर्यंत कला जिवंत आहे. पूर्वीच्या काळात T V, picture, computer, mobile काय नसायचं, तिथून ही परंपरा कला आमच्याकडे आहे. आता आम्ही तुमच्या शाळामध्ये आलो, आमची मुलं येणार नाहीत. आणि तुमच्यासमोर कोण उभा आहेत? तुमच्यासमोर उभा कोण आहेत? हा, पोलीस. पोलीस नाही, बहिरूपी कलावंत. म्हणजे तुमच्या लक्षामध्ये राहील राहील की आम्ही लहानपणी बघितलं म्हणून. आपल्या महाराष्ट्राचा संस्कार आहे. वासुदेव, नंदीबैलवाले, डोंबारे, परत माकडवाले, हेळवे, परत पिंगळे, हे अनेक तऱ्हेचे कलाकार आता कमी होत चालले. आता लास्ट पिढी आहे तुमच्यापर्यंत येण्याची. इथून कला आता कमी होणार का? मोबाईल झाला, टी व्ही झाले, त्यामुळं संस्कार कमी होत चालले. आता तुमच्यासमोर काय येतो की लहान मुलांना एक बहिरूपी माहिती असावा.
आलं लक्षात? हा, म्हणून दंगा बिंगा कोणी करायचा नाही, मोबाईल बघायचा नाही आणि शाळात येताना रडायचं नाही आणि सोबतीला कोणी घेऊन यायचं नाही. आई बा समजा संघ घेऊन यायचं नाहीत कोणी. कोण कोण घेऊन येतं संघ? हे घेऊन येते, हे इकडे इकडे ये. उद्यापासनं आई बाप कोण संघ घेऊन यायचं नाही. काय म्हणलं? मुलांसंग मिळून यायचं. हा हा, रडायचं नाही येताना, नाही तर पिस्तूल आहे आपल्याकडं. एवढ्या बार आता सोडतो. काळामध्ये टी व्ही मोबाईल असा कमी असायचा. त्या काळामध्ये घरोघर गेलं, वस्तीवर गेलं, वाड्या वस्तीवर गेलं तर लोकाला वाटायचं खरोखर साहेब आले. पण हल्ली काय व्हायला लागला, आता मोबाईल आल्यामुळं हा कल्ला आता कमी होत चालले. आता ही परंपरा कमीच होणार का? आम्ही लोकांच्या समोर जातो, आता आमची मुलं जाणार नाहीत का? की सरकारनं सवलती ठेवलेल्या आहेत, एक भटके लोकांना कुठं तर आधार असावा. आणि मुलं शिकल्याबद्दल आता ऑफिसर लोक आमच्यातले बी भरपूर झालेले आहेत, त्यामुळे ही कला येणारी पिढीमध्ये कमी होत जाणार आहे. ही शिवाजी महाराजा काळापासून ही कला परंपरा चालत आलेली आहे. तेव्हा ते वासुदेव नंदी बैलवाले, परत आपले कडक लक्ष्मी, अनेक तऱ्हेची सोंग घेऊन शत्रूच्या मेळ्यामध्ये जाऊन त्यांची माहिती घेऊन महाराजांना मदत करत होते. हा कल्ला कमी होत चालले. म्हणून आता सरकारला माझं एकच म्हणणं आहे की मुळात आम्हाला एक कलाकार मानून त्यांनी सुरू करावं.
सर आहेत का पैसे शंभर रुपये?